विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दिनांक 27 मार्च 2024 रोजी युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन अर्थात विश्वविद्यालय अनुदान आयोग म्हणजेच UGCने एक पब्लिक नोटीस प्रकाशित केलेली आहे. खास हे परिपत्रक phd परीक्षेच्या संदर्भातलं आहे आणि या परिपत्रक अनेक अर्थानं phd करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी, प्राध्यापकांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. या परिपत्रकामध्ये निश्चितपणे कोणकोणत्या स्वरूपाची माहिती सांगितली आहे ते आपण जाणून घेऊया. या परिपत्रकाचं टायटल नॅशनल इलिजिबिलिटी टेस्ट, ज्याला आपण नेट म्हणतो, as an entrance test for admission for PhD. अर्थातच नेट परीक्षा ही आता इथून पुढे phd प्रवेश प्रक्रियेसाठी सुद्धा ग्राह्य धरली जाणार आहे. phd प्रवेशासाठीचं महत्त्वाचं एक ते माध्यम ठरणार आहे, अशी या परिपत्रकामध्ये माहिती दिलेली आहे. विद्यार्थी मित्र हो, हे कशामुळं झालं हे सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की आपणा सर्वांना माहिती आहे की न्यू एज्युकेशन पॉलिसी 2020, ज्याला आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 म्हणतो, त्याच्या अंमलबजावणीचा एक महत्त्वपूर्ण भाग म्हणून आता पूर्वी जसं phd होण्यासाठी तुम्हाला प्रत्येक विद्यापीठाची पेट नावाची परीक्षा द्यावी लागत होती, म्हणजे phd entrance taste द्यावी लागत होती, ती प्रत्येक विद्यापीठाची वेगळी असायची. मग ते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असू देत, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर असू देत किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद असू देत किंवा अमरावती किंवा महाराष्ट्रातलं कुठलंही विद्यापीठ असू देत, तर त्या प्रत्येक विद्यापीठाची phd होण्यासाठीची प्रवेश प्रक्रिया ही स्वतंत्र होती, वेगळी होती. त्याचा कालावधी वेगळा असायचा. त्यामुळे हे बरीचशी त्यामध्ये काय म्हणूया की थोडीशी एक वेळेमध्ये त्यांच्या प्रवेशाच्या निकषामध्ये काही प्रमाणामध्ये भिन्नता होती आणि न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार या सगळ्यांच्यामध्ये एक वाक्यता आणणं गरजेचं होतं. त्यासाठी विद्यापीठानं, त्यासाठी UGCनं यामध्ये महत्त्वपूर्ण बदल केलेत आणि त्या संदर्भातली तज्ज्ञांची मीटिंग UGCमध्ये 578वी मीटिंग 13 मार्च 2024 रोजी झाली आणि या मीटिंगमध्ये ठरल्यानुसार 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून आत्ता नेट परीक्षेचा स्कोअर हा phd प्रवेशासाठी सुद्धा ग्राह्य मानला जाणार आहे. तो इथून पुढे ॲप्लाय केला जाणार आहे. हे सगळे बदल जून 2024पासून लागू होणार आहेत आणि त्यानुसार आता नेट परीक्षा तुम्ही प्रामुख्यानं तीन कॅटेगरीमधून उत्तीर्ण होणार आहात किंवा त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. त्याची जी सविस्तर माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिसते. आता यामध्ये एकूण UGCनं तीन कॅटेगरी केलेल्या आहेत नेट परीक्षेसाठीच्या. तर त्यातली कॅटेगरी फर्स्ट जी आहे ती award of JRF and appointment as assistant professor, म्हणजेच ज्याला आपण पूर्वी ज्युनियर रिसर्च फेलोशिप म्हणत होतो, कनिष्ठ संशोधन छात्रवृत्ती म्हणत होतो ती आणि महाविद्यालयामध्ये, विद्यापीठामध्ये सहाय्यक प्राध्यापक होण्यासाठीचा हा जो कॅटेगरी वर्ग आहे, या जर का तुम्ही कॅटेगरी एकमधून पास झाला तर तुम्ही JRFलाही पात्र असणार आहात, असिस्टंट प्रोफेसरलाही पात्र असणार आहात आणि त्याचबरोबर तिसरा जो महत्त्वाचा आता PhD admission हा जो निकष आहे त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही पात्र असणार आहात. म्हणजे कॅटेगरी फर्स्टमध्ये तुम्ही JRF, assistant professor आणि PhD या तिन्हीसाठी पात्र असणार आहात. कॅटेगरी सेकंडमध्ये appointment as a assistant professor and admission to PhD. दुसरी जी कॅटेगरी आहे त्याच्या, ज्याला आपण निम्न स्तर म्हणूया, या स्तरामधले जे कमी गुणाचे विद्यार्थी असतील ते JRFसाठी क्वालिफाय असणार नाहीत, JRFसाठी पात्र असणार नाहीत, परंतु ते महाविद्यालयामध्ये, विद्यापीठामध्ये असिस्टंट प्रोफेसर होण्यासाठी पात्र असतील. त्याचबरोबर PhD जे ॲडमिशन असेल त्या PhD admission प्रोसेससाठी सुद्धा ते पात्र असणार आहेत. आणि कॅटेगरी थ्री जी आहे त्यामध्ये admission to PhD only, म्हणजे या तिसऱ्या स्तरामध्ये विद्यार्थी JRFसाठी पात्र असणार नाही, तो असिस्टंट प्रोफेसरसाठी पात्र असणार नाही, परंतु महाराष्ट्रातल्या त्याचबरोबर देशातल्या वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये PhD प्रवेश प्रक्रियेसाठी मात्र तो पात्र असणार आहे. आता हे जे महत्त्वाचे बदल आहेत ते सर्व विद्यार्थ्यांनी जाणून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे इथून पुढं ज्यांना कोणाला PhD व्हावयाचं आहे, PhD करायची आहे, त्यांनी कंपल्सरी नेट परीक्षा ही उत्तीर्ण होणं म्हणजे PhDचा जो काही पर्सेंटाईल स्कोअर असेल, PhDच्या प्रवेशासाठीची जी एक निश्चित मान्यता दिली जाईल, त्याच्याबाबत निकष ठरवले जाईल, त्यानुसार तुम्ही ती देणं गरजेचं आहे. त्यानंतर या परिपत्रकामध्ये असं म्हटलेलं आहे, the result of NET will be declared in percentile along with the marks obtained by a candidate to utilize the marks for admission to PhD. अर्थातच नेट परीक्षेचा निकाल हा जाहीर करताना तो पर्सेंटाईल पद्धतीनं जाहीर करावा लागणार आहे, ज्यातून विद्यार्थी PhD प्रवेशासाठी हा निकाल वापरू शकणार आहे, उपयोगात आणू शकणार आहे. The JRF qualified students are admitted into the PhD program based on a interview as per the University Grant Commission Minimum Standard and Procedures for Award PhD Degree Regulation 2022. म्हणजे PhD संदर्भातलं जे रेग्युलेशन 2022 आहे त्यानुसार विद्यार्थ्यांना या परीक्षेसोबतच मुलाखत देणंसुद्धा गरजेचं आहे. याचे निकष विद्यापीठानं कसं ठरवले ते बघूया आपण. UGCनं for students who qualify in category second and third, 70% weightage will be given for test scores and 30% weightage for interview for admission to PhD programs. अर्थातच तुम्ही दुसऱ्या आणि तिसऱ्या स्तरानुसार, कॅटेगरीनुसार जर का PhDसाठी पात्र होणार असाल तर ते जे तुमचे मार्क्स असतील त्या मार्कांना 70% वेटेज असणार आहे. म्हणजे नेट परीक्षेतल्या मार्कांना 70% वेटेज असेल. त्याचबरोबर तुम्ही जी मुलाखत देणार आहात त्या मुलाखतीच्या मार्कांना 30% वेटेज देणार आहेत आणि त्यानुसारचं जे मेरिट लिस्ट होईल, म्हणजे 70% नेट परीक्षेचे मार्क आणि 30% तुमच्या मुलाखतीचे मार्क, असं जे काही मेरिट होईल ते मेरिट तुम्हाला PhD प्रवेशासाठी, तुमच्या पुढच्या मुलाखतीसाठी, पुढच्या प्रक्रियेसाठी ग्राह्य मानलं जाणार आहे. त्या आधारे तुमची मेरिट लिस्ट लागणार आहे. The marks obtained in the NET by the candidate in category second and three will be valid for a period of one year for admission to PhD. आता इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही एका नेट परीक्षेला जे काही मार्क मिळवलेले असतील, समजा आपण असं गृहीत धरूया की आत्ता जी 10 जून 2024 आहे, 10 जूनच्या दरम्यानला जर का आपण पास झालो असं गृहीत धरलं, तर पुढचं 10 जून 2025 या एका वर्षाच्या कालावधीपर्यंत तुमचे हे मार्क गृहीत धरले जाणार आहेत. आणि त्या दरम्यान जर का काही विद्यापीठाच्या PhD entrance झाल्या, PhDची प्रवेश प्रक्रिया झाली, तर तिथं त्यासाठी तुम्ही पात्र असणार आहात. मात्र एका वर्षाचा कालावधी होऊन गेल्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला नव्याने नेट परीक्षेला सामोरं जावं लागेल आणि तिथल्या परत या सगळ्या प्रोसेसनुसार तुम्ही पुढील वर्षभरासाठी PhD प्रवेशासाठी पात्र असणार आहात. The notification and bulletin of information for the NET June 2024 will be issued by the National Testing Agency shortly at website दिलेली की जून 2024ची जी एक्झाम होईल या परिपत्रकामध्ये ही परत तुम्हाला सगळ्यांना ही माहिती बघायला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे जे UGCनं परिपत्रक प्रकाशित केलेलं आहे, या परिपत्रकानुसार आता विद्यार्थ्यांसाठी एक गोष्ट चांगली होणार आहे, ती म्हणजे की प्रत्येक विद्यापीठामध्ये जाऊन तुम्हाला आता ॲप्लाय करण्याची गरज नाही आहे. एकच जर का तुम्ही नेट परीक्षा दिली तर ती नेट परीक्षा तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरासाठी तुम्हाला हव्या त्या विद्यापीठामध्ये मेरिट लिस्टनुसार तुम्ही तुमचं PhD आता सहजपणे करू शकणार आहात. या अर्थानं UGCनं हा एक महत्त्वाचा चांगला निर्णय घेतला असं म्हणायला हरकत नाही. याचा आपण सर्व विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने उपयोग करून घेतल्यास निश्चितपणे आपण आपलं PhD चांगल्या पद्धतीने पूर्ण करून घेऊ शकाल. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल आपला सर्वांचे मनपूर्वक आभार. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कॉमेंट्स असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये द्या. Thank you so much.